तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
मुन्सिपल हायस्कूल येथील बंद असलेल्या पथदिवे चालू करण्याची मागणी, नगरपालिकेला निवेदन. सामाजिक कार्यकर्ते यासीन मुल्ला. निपाणी येथील मुन्सिपल हायस्कूल येथे गेल्या कित्येक दिवसापासून पथदिवे बंद असून येथे अनेक प्रकारच्या अवैध धंद्यांना ऊत आलेला आहे. अंधाराचा फायदा घेत मोकाट जनावरे आणि अंमली पदार्थाचे सेवन, मद्यपी, सिगारेट, गांजा मोठ्या प्रमाणात वाढलेला असून येथे अनेक प्रकारचे गैरवर्तनही होताना दिसून येत आहे. यासाठी नगरपालिका प्रशासनाने या गोष्टीची दखल घेऊन लवकरच या स्ट्रीट लाईट चालू कराव्यात व पोलीस प्रशासनानेही याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते यासीन मुल्ला व नागरिकांनी नगरपालिकेला निवेदनाद्वारे केली आहे. या प्रसंगी युनुस शेख, नजीर शेख, हरुण बाबा, ताहिर हुसेन मुल्ला, फयाज नगारजी, राजू मोमीन, हरीश सनदी, गणू गोसावी, अमित ननदी, शाहबाज मुल्ला, तोहिद शेख, फारुख पटेल, ॲडव्होकेट संजय चव्हाण, मुजमिल कादरी आदी उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.